हॅलो यूट्यूब फ्रेंड्स, आज मी आलेली आहे तुमच्यासमोर नवीन रेसिपी घेऊन. खूप आगळी वेगळी आहे, पण ज्याला भूक नाही तरी पण तुम्ही 1-2 भाकरी सहज खाऊ शकताल. अशी खूप छान डाळ खरडा रेसिपी, थोडक्यात डाळ मिरची रेसिपी खूप छान लागते. हे मी असे मिरचीचे कट करून घेणार आहे, असे छोटे छोटे तुकडे. ही घेतलेली मी हरभऱ्याची डाळ. ही डाळ मी 1 ते 2 तास अशी भिजवून ठेवलेली आहे. हे लसूण घेतलेला आहे, हे मिरची धुवून कट करून घेतलेली आहे, हे शेंगदाणे भाजलेले आहेत. हे आता मी 3 पळी तेल घेतलेलं आहे. हे बघा, मिरची जास्त आहे त्यामुळे 3 पळी तेल घेतलेले मी ह्याच्यात. हा मी ह्याच्यात टाकलेले जिरे, मोहरी, हे बारीक केलेलं असं लसूण तुम्ही बघू शकता. हे त्यामध्ये ॲड केलेली ही मिरची. मिरची अशी पूर्ण अशी चांगली भाजून घ्यायची चांगली. हे बघा, असं हे चांगली मिरची ना अशी डाग पडेपर्यंत अशी छान अशी भाजून घ्यायची आपल्याला तेलात अशी चांगली. हे बघा, हे अशी मिरची चांगली चांगली भाजून घ्यायची अशी डाग पडेपर्यंत, म्हणजे खायला अशी खूप छान लागते ती. ही भिजलेली डाळ आहे, मी 2 तास ही भिजवून घेतलेली आहे. ही ह्याच्यात घ्यायची, टाकून मिक्स करायची. हे बघा, आता <coughs> हे आपलं असं झालेलं आहे करून सगळं. त्याच्यात मी ॲड करते जरा शेंगदाण्याचं असं जाडसर कूट टाकायचं त्याच्यात, टेस्टला खूप छान लागतं असं. त्यामध्ये आता ॲड करूया चवीनुसार मीठ टाकायचं आहे. ओके, एकदा करून बघा हे आणि मला कमेंटमध्ये नक्की सांगा कसा वाटला व्हिडिओ माझा. आणि खूप छान टेस्ट आहे याची, डाळ मिरचा म्हणतात त्याला. मी माझ्या नंदेकडे असेच गेलेले एक दिवस, तसं मला अचानकच खायला मिळालेली आहे ही रेसिपी. मला खूप आवडली म्हणून मी तुमच्यासोबत शेअर केली. प्लीज मला कमेंटमध्ये नक्की सांगा की कसा वाटला तुम्हाला हा डाळ मिरचीचा माझा व्हिडिओ. त्यामध्ये थोडंसं पाणी ॲड करायचं आहे, एकदम थोडंसं, जास्त पण नाही, डाळ आपली शिजावी म्हणून.
हे बघा, भूक नसली तरी हे दोन भाकरी तर सहज खाचाल अशी सॉरी, मिरचा आणि डाळ मिरचा हा झालेला आहे आपला तयार. Thank you. तुम्ही नाही जेवणार? मग मी तर भाकरी बिकरी नाही काय केली सांग.